नमस्कार मित्रांनो, तुमच्यापैकी कोणीही जर त्वचेची खाज सुटणे आणि लालसरपणा अनुभवला असेल तर हे नक्की ऐका. आज आपण त्वचेचे संक्रमण आणि ॲलर्जी पासून स्वतःचे रक्षण कसे करावे ते पाहणार आहोत. त्वचेचे संक्रमण हे सूक्ष्म जंतू जसे की bacteria, विषाणू, बुरशी किंवा परोपजीवी यामुळे होतात, जसे की इम्पेटिगो, नाकाजवर आणि तोंडाजवर येणारे लाल फोड किंवा सेल्युलायटिस, एक गंभीर संसर्ग जो लालसरपणा आणि वेदना निर्माण करतो. विषाणूमुळे सर्दीचे फोड आणि मस्से येऊ शकतात, तर बुरशीमुळे दाद आणि ॲथलीट फूट होऊ शकतो. आणि उवा आणि डोके खाजवणे हे देखील विसरू नका. हे लहान परोपजीवीमुळे होणारे त्रासदायक आजार आहेत. यांची लक्षणे काय आहेत? लालसरपणा, सूज येणे, वेदना, खाज सुटणे आणि कधीकधी ताप येणे. आता आपण त्वचेच्या अलर्जीबद्दल बोलूया. या त्रासदायक प्रतिक्रिया अलर्जी निर्माण करणाऱ्या घटकामुळे होतात. काही झाडे किंवा रसायनांसारख्या त्रासदायक घटकामुळे संपर्क त्वचारोगामुळे पुरळ येते. एटोपिक डर्माटायटिस किंवा एक्झिमा मुळे तुमची त्वचा खाजते आणि त्यावर पुरळ येतात. आणि मग येते अर्टिकेरिया किंवा पित्त येणे, ते त्रासदायक खाजणारे फोड. प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे. स्वच्छता राखा, एलर्जी निर्माण करणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा आणि तुमच्या त्वचेचे रक्षण करा. सुरक्षित राहा आणि खाज सुटण्यापासून दूर राहा. मित्रांनो, जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.